नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचा माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर हा आमचा बंधारा आहे आणि मी मुलांना शाळेत सोडायला जात आहे. त्यांना आज उशीर झाला, त्यामुळे मी बंधाऱ्यावरून घेऊन जात आहे शॉर्टकटमधून. आणि ही आमची आहे कपडे धुवायची जागा. आणि हे पावसाळा वातावरण मस्त असं झालं आहे, हिरवगार, सगळीकडे हिरवाच हिरवं. तर तुम्हाला मी दाखवत आहे. आणि हे आहे आमचं गाव.
नमस्कार मैत्रिणींनो,
माझे दोन मुलं.
हे आहे आमचे कपडे धुवायची जागा आणि पोरांना शाळेत घेऊन चालले.
तर आम्ही जात आहे आता शाळेमध्ये.
हॅलो मैत्रिणींनो, हे आजी आहे, उडीद निंदत आहे आणि ही माझी मुलगी आहे, ती शाळेत जात आहे. आणि माझा निसर्ग कसा तुम्हाला वाटत आहे, तुम्ही सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला माझा निसर्ग कसा वाटला, हे तुम्ही नक्की सांगा. बॅग घे. जा इथून. हा, तिकडनं एक दोघं मुलं येतात, ते पण शाळेत जात आहेत. जा पोरांनो. जाओ घरी. आणि हे माझं गाव आहे.